मी आज सविस्तर चर्चा केली माननीय पोलीस आयुक्त यांच्याशी आणि सगळा आढावा त्यांच्यासमोर मांडलेला आहे की पुणे शहरामध्ये एकंदरीत पब असतील बार असतील नाईट लाईफ चे वेगवेगळे प्रकार असतील रस्त्यावर खाद्य संस्कृती खाद्य खाद्यपदार्थांचे स्टॉल्स असतील आणि त्या ठिकाणी अंडा बुर्जी असतील किंवा नॉनव्हेजचे स्टॉल्स त्याच्यामध्ये दारू उपलब्ध होणं या सगळ्या गोष्टी रात्री रस्त्यावर चालत असतील या गोष्टी सांगितल्या रुफ बद्दलच्या कारवाया सांगितल्या तर अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ज्या ज्या ठिकाणी अवैधपणे हे चालू आहे यांच्यावर कारवाई करण्यासाठी अर्थातच मी महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा आणि त्यांच्या सगळ्या टीमला सुद्धा आता मी भेटणार आहे पण ह्या कारवाया करण्यासाठी एक टाईमबाऊन कार्यक्रम मी त्यांच्याकडनं आता अपेक्षित धरलेला आहे त्या संदर्भात भेट घेतली त्याचबरोबर आता जी घटना घडली तर ता त्या संदर्भातल्या दोन पबच नाव बारचं नाव त्या ठिकाणी येत आहे त्याच्यातला ब्लॅक नावाचं जो बार आहे त्याच्या मालकाचं नाव एफ आय आर मध्ये नोंदवलं गेलेलं नाहीये त्यांना का वगळलं अशा प्रकारचा प्रश्न मी त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे नक्कीच याचा लवकरात लवकर खुलासा मला मिळेल संपूर्ण होताना देखील राजकीय आंदोलन करताना काय मला असं वाटतं की हा आंदोलन करण्यापेक्षा प्रशासनाला आपण सपोर्टिव्ह रोल करून प्रशासनाकडनं कारवाई करून घेणं हे अपेक्षित आहे आणि नक्कीच नागरिकांचा सुद्धा एक मोठा आ, रेटा त्याच्यामध्ये आहे आणि तो रास्त पण आहे की आ, जो काही दोषी ज्या ज्या कोणी दोषी व्यक्ती आहेत त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि माझी सुद्धा तीच आग्रहाची मागणी आहे आज पुण्यामध्ये काही क्लबचे मालक असतील पब मालक असतील त्यांनी देखील रस्त्यावर उतरून मार्च केलेला आहे सायलेंट मार्च त्यांचं असं म्हणणं आहे की काही सगळ्यांवरती कारवाई करू नका एकंदरीत या विषयावरती काय वाटतं त्यांच्याशी ते मागणी मला असं वाटतं जे वैधपणे चाललेल्या गोष्टी असतील नियमामध्ये असलेल्या गोष्टी असतील त्यांच्यावर कारवाई होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही जे रात्री उशिरापर्यंत चालू ठेवतात त्यांना आश्रय कोणाचा आहे अभय कोणाचा आहे आणि त्यांच्या काय काय घडतं आमच्या इथे रामबाग कॉलनी मध्ये एक बार आहे आणि त्या बार मधनं रात्री मोठ्या प्रमाणात ट्रक मध्ये लिकरच्या बाटल्या भरून गायब केल्या ला। गेल्या म्हणजे त्या ठिकाणी काहीतरी अवैध चालू होतं म्हणून त्यांना धास्ती होती ना मग अशा ठिकाणी त्यांनी स्वतः सगळ्या गोष्टी रास्तपणे चालवाव्यात म्हणजे त्यांना भीती बाळगण्याचं कारण नाही